आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की हे किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे झालेले आहेत आणि मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवलेले आहेत. तर हे तुम्ही सॉसबरोबर किंवा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. अगदी सुंदर असे हे होतात. तर इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे चाळून घेऊया. यामध्ये मी ओवा घेतलेला आहे, तर हा थोडासा चोळून घालूया, छान लागतो. आणि यामध्ये तुम्ही कलौंजी घालू शकता, तर ती मी अर्धा कप घेतली. तुम्ही काळे तीलसुद्धा घालू शकता. आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे, तर ते आपण एक टेबलस्पून घालणार आहोत. तर इथे मी एक टेबलस्पून हे तेलाचं मोहन घाल तर मी साधंच तेल घातलेलं आहे, गरम वगैरे काय केलेलं नाही आहे. आणि हे छान मिक्स करून घेऊया, म्हणजे मीठ आणि तेल वगैरे सर्व यामध्ये मिक्स होईल. आणि थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाहीये. तर हे पहा, पीठ आपलं मळून झालेलं आहे आणि अगदी खूप जास्त सॉफ्ट नाही, अशा प्रकारे आपण हे मळून घेतलेलं आहे. आता दहा ते पंधरा मिनिटं आपण हे साईडला ठेवूया. तर हे आता आपण साईडला ठेवूया आणि यासाठी जे स्टफिंग लागणार आहे तर ते बनवून घेऊया. इथे मी चार बटाटे उकडून घेतलेले आहेत, तर ते आपण किसून घेऊया. इथे आपल्याला ते बारीक करूनच घ्यायचे आहेत, म्हणजे याचं सारण छान असं होईल अशा प्रकारे. तर हे पहा, बटाटे किसून झालेले आहेत. आपण मसाले घालून घेणार आहोत. इथे मी अर्धा चमचा जिरा पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे.
अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालूया आणि यामध्ये याला छान बाइंडिंग यावी म्हणून आपण एक चमचा तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे. जर कॉर्नफ्लोअर तुमच्याकडे नसेल तर तांदळाचं पीठच घातलं तरीसुद्धा चालेल, कारण तांदळाचं पीठ आपल्याकडे असतंच. आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. कॉर्नफ्लोअरनी याला छान अशी बाइंडिंग येईल म्हणून, आणि आपण जेव्हा हे सारण बनवू तर ते पिठामध्ये सुटलं जाणार नाही. तर हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण या अगोदरसुद्धा कळीदार छान असं खुसखुशीत खारी शंकरपाळी म्हणा, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. अगदी सुंदर असे हे होतात. आणि आजची ही जी रेसिपी आहे तर ती तुम्ही मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, एखाद्या प्रोग्रामसाठी, फंक्शनसाठी बनवूनसुद्धा ठेवू शकता आणि अगदी सुंदर होते, बनवायला सोपी आहे. तुमच्याकडे जर आट्याचं पीठ असेल किंवा बटाटे जास्तचे उकडलेले असेल तर तुम्ही अगदी झटपट ही रेसिपी बनवू शकता. चला तर आपलं पीठसुद्धा झालेलं आहे, आता लाटून घेऊया. तर याची आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे आणि थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे आणि हा गोळा आपण लाटून घेऊया. तर ही पहा, ही पहा अशा प्रकारे आपण ही पोळी बनवून घेतलेली आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, अशाच प्रकारे आपण दोन पोळ्या बनवून घेतल्या आहेत. तर ही पहा आपली ही अशा प्रकारे पोळी आपण बनवून झालेली आहे. आणि हे जे सारण आपण बटाट्याचं बनवलेलं आहे तर ते अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे आणि सर्व बाजूला आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे हे पसरून घ्यायचं आहे. तर मी इथे हा फोक घेतलेला आहे आणि अशा प्रकारे हे पसरून घेते, म्हणजे सर्व बाजूंना सारखं पसरलं जाईल.
आणि हे जर असं पसरवायला जमत नसेल तर चमच्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे अगदी पटकन असं हे पसरलं जातं. हे पहा, आणि सर्व साय सगळीकडे सारखं असं पसरतं. तर हे पहा, अशा प्रकारे मी हे चमच्याने पूर्ण पसरवून घेतलेलं आहे आणि त्यावर त्याच साईजची आपण अशी पोळी टाकून घेणार आहे. तर हे पहा, आणि यावर थोडंसं पीठ घालून ही अगदी स्लाइट असं आपल्याला लाटून घ्यायची आहे. म्हणजे हा जो मसाला आहे तो त्याला चिपकून राहील. हे पहा, अशा प्रकारे, म्हणजे तेलामध्ये सुटणार सुद्धा नाही. हलक्या हातानेच करायचं आहे. तर हे पहा, साईडच्या आपण जो बाजूला मसाला लावलेला नव्हता तर त्या साईडचे असे हे जे काठ आहेत ते कट करून घेऊया. आता आपण याला अशा प्रकारे हे कट करून घेणार आहे. तुम्ही हे, मी इथे पिझ्झा कटर घेतलेला आहे, तुम्ही सुरीने सुद्धा कट करू शकता. कळीदार शंकरपाळी म्हणजे अगदी फुलांचा याला लुक येतो, तर अशा प्रकारे बनवलेली आहे. तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर याला तुम्ही समोसे सुद्धा म्हणू शकता, म्हणजे अगदी सारण सुद्धा तसंच होतं. तर हे पहा, अशा प्रकारे ही फोल्ड करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे. तर मी दोन टोकं जॉईन केलेले आहेत आणि याच्या बॅक साईडला अशा प्रकारे हे जॉईन केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर असे हे कळीदार समोसे म्हणा, आलूचा नाश्ता म्हणा, अशा प्रकारे हे सुंदर तयार होतात. हे पहा, मी तुम्हाला तर हे पहा किती सुंदर अशा आपल्या ह्या कळीदार समोसे म्हणा, शंकरपाळी म्हणा, अगदी छान असे तयार झालेले आहेत. तर हे मिनी समोसे अगदी छान असे कळीदार म्हणजे फुलांच्या अगदी कळीप्रमाणे हे दिसतात. चला तर हे आता तळून घेऊया. चला तर तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे टाकून घेऊया.
थोडीशी पलटी करून घ्यायची आहे. मीडियम गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर हे पहा किती सुंदर असे आपले हे मिनी समोसे तयार होतात. हे पहा, तर हे पहा किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे होतात. होतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे पहा, तर हे पहा किती सुंदर असे हे आपले मिनी समोसे अगदी खूप सारे तयार होतात आणि अगदी एक वाटी गव्हाच्या पिठापासून, म्हणजे हेल्दी तर.